तर आता अळब्यांचा सीझन चालू आहे. अळबी खूप रोजची भेटत आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर अळबी किती तयारी आणलेली आहे. तर आता आपण बनवणार आहोत अळब्यांचे मित्रांनो भजी, कारण का रोज रोज भाजी बन खाऊन ना थोडासा आता कंटाळा आला आहे. तर म्हटलं थोडे काहीतरी वेगळं बनवूया. तर मी थोडेच भजी बनवणार आहे अळब्यांचे आणि पहिल्यांदाच. तर हे बघा, ज्या अशा कळ्या कळ्या आहेत ना, अशा एवढ्याच घेतल्यात बघा, एवढ्याच आहेत. जवळजवळ किती आहेत माहिती आहे का? तीन तीन सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पंधरा, जवळजवळ अठरा आहेत. तर एवढेच आपण भजी बनवणार आहोत. तर बेसन वगैरे जे आपण कांदा भजीसाठी जे तयारी करतो तशा प्रकारचा मी पीठ बनवून घेतलेला आहे. आणि आता आपण भजी तळूया, बघूया पहिल्यांदाच बनवून कसे लागतात ते. तर बघा, अशा प्रकारे मसाला बनवून घेतलेला आहे. तर अळबी टाकलेली आहेत, आणखी बाकी आहेत आपली अळबी. तर चला आता तळूया. तर बघा, विस्तव पेटवलेले आहे, तेल पण ठेवलेलं आहे. थोडाच तेल ठेवलं आहे कारण का आपली अळबी पण थोडी आहेत. तर तुमच्यापैकी अळब्यांची अशी काही वेगळी रेसिपी तुम्ही जर बनवत असाल तर नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि नक्की सांगा ती कशी बनवता, तिची रेसिपीसुद्धा सांगा, म्हणजे मी सुद्धा नक्की ट्राय करेन. तर बघा, भजी आहेत ना आपले, पहिला लॉट आहे तो झालेला आहे. चला काढूया. तर एक आम्ही अननसचं झाड इथं जवळच लावलेलं ना, ते अननस झालंय. अरे पिकला भाई,
तो खाली पडला.
अरे पिकून पडला तो. हे बघा, अननस पिकलाय.
आता तो बुक्का
फायनली आपले भजी आहेत ते तयार झालेले आहेत बघा. तर त्यासोबत खायला मिरची सुद्धा भजी बनवलेली आहे, थोडी मिरची जरा तिखट नसल्या तर. तर आपण पहिलाच बघूया भजी कसा झालाय. ॲक्च्युली हम्म लय जबरदस्त, खरंच नक्की ट्राय करा.
नवीन रेसिपी.
हम्म लय भारी भाई, टेस्ट करा. अरे हो सावकाश भाई, कसे झालेत?
भारी.
हम्म मस्त.
मजा.
हम्म. लय एकदम.
तर मित्रांनो, खरंच चांगले झालेले आहेत. तर <laughs> मी पहिल्यांदाच बनवले. तर आपण मित्रांनो असेच भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर अळब्यांचे ह्या अळबी मी कशी कुठून आणलीत रानातून ना, त्यासाठी तुम्हाला हा
मागचा व्हिडिओ बघायला लागेल.
सारी अळबी भेटली आणि म्हणून म्हटलं थोडंसं काहीतरी डिफरन्स पाहिजे, म्हणून मी हे भज्जी बनवले फर्स्ट टाईम. तर कळ्या कळ्या असतात ना, त्यांचे हे भज्जी बनवले, तर मस्त झाले. तर या खायला. तर मित्रांनो, आपण असेच भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर हा एक छोटासा व्हिडिओ, तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते काय, हाय पीरा है ना. चला तर बाय.